ते सुरळीतपणे पुन्हा पाणी आम्हाला पुरेसं आलं नाही तर ज्याप्रमाणे आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इथे ताला लावून रस्ता रोको करणार.
आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, पाणी देतो देतो सांगतायत आणि पाणी मिळत नव्हतं.
पाणी येतात, आलं तर ते फक्त एक तास दोन तास देतात, सर्वांना पाणी भेटत नाही. आम्ही फोन मारला का थोडा पाणी येतो, परत पाणी बंद करतात. डॅम भरलेला असताना पाऊस पडतोय आणि आम्हाला पाणी भेटत नाही. आम्हाला किती दुःख होत असेल याचा.
मैं बोलता हूँ फिर जाकर. नया बिल्डिंग बन रहा है, सबको कनेक्शन देते जा रहे. तो यही बोल रहा हूँ, उनको आने दो. अभी क्या है?
अरे आप लोग आवाज भी लगाए, क्यों सुनेंगे उसे?
याच्या अगोदर आमचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक पत्र दिलं होतं तेव्हा उपोषणाचं, आणि त्यावेळेला आम्हाला यांनी लेखी उत्तर दिलं की आम्ही या पाण्याचा प्रश्न आठ दिवसात सोडू. परंतु ज्या वेळेला पत्र देतो आणि हे पत्र आम्हाला त्याचं आश्वासन देतात तेव्हा अगोदर आठ दिवस आणि नंतर आठ दिवस पाणी बरोबर आम्हाला दिलं जातं, पुन्हा तीच परिस्थिती येतो. त्याच्यानंतर पुन्हा मी स्वतः पत्र दिलं उपोषणाचं इथं उपोषणासाठी, तेव्हाही मला स्वतः बोलून घेतलं. माझ्याकडे पत्र आहे, माझे पत्र तुम्हाला दाखवतो, पत्र आहे. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही उपोषण मागे घ्या, आम्ही याच्या पुढे तुम्हाला कंटिन्यू पाणी देऊ. परंतु पुन्हा जशी ती परिस्थिती, त्यामुळे सर्व प्रभागातील आम्ही नागरिकांना दावडी गोलवलीच्या यांना आम्ही सुद्धा सांगून सांगून आम्ही हैराण झालो. त्यांना म्हणजे त्यांना शांत करण्यासाठी खूप काही आम्ही प्रयत्न केलं, पण ते सांगतात साहेब तुम्हाला आश्वासन देतात, पण पुन्हा ते आश्वासन तोडतात. त्यामुळे आम्ही तुमच्याबरोबर आम्ही स्वतःहून आज नागरिक आले आमच्याबरोबर, पण त्याकरता आम्हाला पुन्हा पत्र द्यावं लागलं आजच्या तारखेचं. आज सुद्धा आम्हाला तेच सांगत होते का तुम्ही फक्त चार पाच लोक शिष्टमंडळ या, जनतेला आणू नका, परंतु आम्ही जनते स्वय स्वयंस्फूर्तीने इथे यायला तयार झाली, त्यामुळे आम्ही जनतेला रोखू शकलो नाही आणि ते त्यांच्या आज त्यांना जो पाण्याचा त्रास आहे त्याच्यामुळे ते स्वतःहून इथे आज आले आमच्याबरोबर आणि जनतेसाठी आज आम्हाला इथे यावंच लागलं. आणि त्याच्यामुळं आज जे त्यांनी जे आश्वासन दिलंय आज आम्हाला शिष्टमंडळाला का जे सहाशेची लाईन आहे तिच्या तिच्यातून आज आम्हाला हे दावडी आणि गोलिवलीसाठी एक कनेक्शन जोडून देणार आहे आणि ते बावीस तारखेला शुक्रवारी त्याचं काम करणार आहेत. बावीस तारखेला काम केल्यानंतर जर ते सुरळीतपणे पुन्हा पाणी आम्हाला पुरेसं आलं नाही तर ज्याप्रमाणे आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इथे ताला लावून रस्ता रोको करणार आणि सर्व जनता आमच्या पाठीशी असणार आणि आम्ही जनतेसाठी इथे
याबाबत आमदार खासदार चर्चा झाली का?
नाही नाही आम्ही त्या लेवलला गेलो तर आम्ही स्थानिक लेवलला आमच्या जनतेच्या बरोबर राहून आम्ही आमच्या येणे.
आज संपूर्ण दावडी गोलोली परिसरातील सर्व लोक आपण पाहिलीत, भरपूर प्रमाणात आम्ही कल एम I D सीच्या कार्यालयावरती आम्ही आलो आहोत. आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले पाणी देतो देतो सांगतायत आणि पाणी मिळत नव्हतं. आज आम्हाला त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की उद्यापासून आम्ही जो दावडीचा इथला प्रेशरचा पॉईंट आहे तो प्रेशर पॉईंट वाढणार आहोत आणि जे गोलोलीच्या इथे जो पाईपलाईन जॉईन करायची जॉईन करून आम्ही शुक्रवारपर्यंत बावीस तारखेपर्यंत आम्ही सर्व एम I D C बावीस तारखेनंतर एम I D सीच्या सर्व अधिकारी सांगितलं की आम्ही बावीस तारखेनंतर दावडी आणि गोलोली परिसरात पुरेशा प्रमाणात पाणी येणार. आम्ही त्यांना परत असं सांगितलं की जर बावीस तारखेनंतर तुम्हाला जे करायचे ते करा, आम्हाला पाणी आल्याशी मतलब आहे. जर बावीस तारखेला पाणी आलं नाही तर या महा या एम I D सीच्या गेटला टाळ ढोकून रस्ता रोको आंदोलन करणार. बावीस तारखेपर्यंत पाणी येणार, जॉईनिंग करून बावीस तारखेला आम्ही जॉईन करून देणार.
बावीसला जोड जॉईन कर
आता उद्यापासून काम चालू होणार, बावीस तेवीस पासून पाणी चालू होणार.
त्याच्यानंतर.
एम I D C साहेब आव्हाड व मलेकर साहेब यांना सांगितलं की आमच्या वार्डात दोन महिने झाले पाणी येत नाही. पाणी येतात आलं तर ते फक्त एक तास दोन तास देतात, सर्वांना पाणी भेटत नाही. त्याच्यामुळे यांना आम्ही प्रत्येक दोन दिवसावर फोन मारतोय, आम्हाला असं तिथं का पाणी दे, आम्ही फोन मारला का थोडा पाणी येतो, परत पाणी बंद करतात. असं हे चालणार नाही. आम्ही त्यांना आजही सांगितलं का असं हे चालणार नाही, आम्हाला पाणी पाहिजे तर चोवीस तास पाणी देवा देणार तेव्हा आम्ही पूर्ण शटडाऊन करू शकतो, प्रत्येकाला दोन दोन तास पाणी देऊ शकतो. ते कोणत्या प्रकारे ते पाणी प्रेशरनी देत नाही, त्याच्यामुळे ही पाण्याची आणि डॅम तिथे भरलेला आहे, डॅम भरलेला असताना पाऊस पडतोय आणि आम्हाला पाणी भेटत नाही. आम्हाला किती दुःख होत असेल असं. आम्हाला द्या सोडून महिला वर्ग जे आहेत कामधंदा सोडून इथं आल्यात, हा का फुकट बसायला आलेत का इथं? का एमआयडीसी तोंड बघायला आलेत का? आमचंही तोंड बघायला नाही आलं आणि एमआयडीसी पण आले, त्यांना पाण्याची गरज आहे. आम्ही त्यांच्यासाठी उतरले आहोत. ते जिथे सांगतील तिथे आम्ही जाणार. उद्या गेट काय पुरा रस्ता पण बंद करू.
हे तुम्हाला आश्वासन देतो. बावीस या पंच बावीस आणखी एक दोन दिवस कामाला वाढणार, वाढू पण शकतो, तेवढं देणार. त्याच्यानंतर आम्ही रस्त्यावर बसणार, सोडणार नाही यांना पाणी आल्याशिवाय. आणि त्याची चिंता करू नका, आम्ही आहोत तुमच्या मागे, आम्ही पूर्ण पाठिंबा तुम्हाला आहे. तुम्ही आम्हाला सहकार्य करा, कारण इथे ज्या वेळेला तुम्ही आला का फरक पडतो, जनतेचा प्रश्न आहे.
दावडी परिसरात अनेक दिवसापासून पाण्याची समस्या चालू आहे. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब आणि एम I D सीचे सर्व डोंबिवली विभागाचे अधिकारी यांच्याशी बैठक घेतली असता पावसाळा असल्यामुळे काही ठिकाणी पाणी आपल्या उल्हास नदी खाडीत कचऱ्याचा साठा झाल्यामुळे पाणी कधी कधी कमी येतो. आता पाणी अतिशय चांगल्या प्रकारे येणार आहे, नियोजनबद्ध पाणी येणार आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, दावडी परिसरातल्या सर्व सोसायटीला माझी विनंती आहे की कोणालाही आंदोलन करण्याची आवश्यकता नाही, पाणी सुरळीत चालू होईल अशी मी तुम्हाला म आवाहन करतो आणि माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही नक्की विश्वास ठेवाल अशी मला आशा आहे का तुम्हाला पाणी नक्की चांगल्या प्रकारे येईल असं मी आश्वासित करतो.